नमस्कार, jaijagat foundation या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी आजचे दिनविशेष घेऊन आलो आहोत. आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना, महत्त्वाच्या व्यक्तींचे जन्म आणि मृत्यू हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आज 12 डिसेंबर 2024. प्रथम आपण आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना जाणून घेऊयात. तर आजच्या दिवशी पहिली महत्त्वाची घटना घडलेली आहे मित्रांनो, 1787मध्ये पेन्सिल्व्हेनिया हे अमेरिकेचे संविधान स्वीकारणारे दुसरे राज्य बनले. अमेरिकेचे संविधान स्वीकारणारे दुसरे राज्य बनलेले आहे पेन्सिल्व्हेनिया आजच्या दिवशी 1787मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे 1911मध्ये भारताची राजधानी कलकत्ता येथून दिल्लीला हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. भारताची जी राजधानी होती कलकत्ता, ती दिल्लीला हलवण्याचा निर्णय आजच्या दिवशी घेण्यात आलेला आहे 1911मध्ये. नंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1964मध्ये केनियाला प्रजासत्ताक बनले. केनिया देश प्रजासत्ताक बनलेला आहे आजच्या दिवशी आणि जोमो केन्याट्टा हे पहिल्या राष्ट्रपतीपदी विराजमान झालेले आहे 1964मध्ये आजच्या दिवशी. त्यानंतरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, 1983मध्ये भारतातील हरियाणा राज्य महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत आरक्षण देणारे पहिले राज्य बनले. महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थेत आरक्षण देणारे पहिले राज्य हरियाणा बनलेले आहे 1983मध्ये. या झाल्यात मित्रांनो आजच्या दिवशी घडलेल्या महत्त्वाच्या घटना. त्याचबरोबर आजच्या दिवशी काही महान व्यक्तींचे जन्म देखील झालेले आहेत, तेही आपण बघणार आहोत. तर त्यापैकी पहिले महत्त्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचा जन्म झालेला आहे 1872मध्ये, भारतीय तत्त्वज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि भारतरत्न पुरस्कार प्राप्त झालेले भगवान दास यांचा जन्म झालेला आहे 1872मध्ये आजच्या दिवशी. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत भारतीय अभिनेता, निर्माता आणि पटकथा लेखक असलेले रजनीकांत यांचा जन्म झालेला आहे आजच्या दिवशी 1949मध्ये, रजनीकांत. आणि नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत 1963मध्ये ज्यांचा जन्म झालेला आहे, भारतीय अभिनेता, निर्माता आणि मॉडेल असलेले जॉन अब्राम यांचा देखील आजच्या दिवशी जन्म झालेला आहे. त्याचप्रमाणे काही व्यक्तींचे मृत्यू देखील आज म्हणजेच आजच्या दिवशी झालेले आहे. तर त्यापैकी पहिले व्यक्ती आहेत मित्रांनो ज्यांचं निधन झालेलं आहे आजच्या दिवशी 1923मध्ये, रेमंड डार हे प्रसिद्ध ऑस्ट्रेलियन मानववंशशास्त्रज्ञ यांचे आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1923मध्ये, रेमंड डार. नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत टॉलक्विन ब्लॅकवूड, प्रसिद्ध लेखक आणि मानववंशशास्त्रज्ञ असलेले टॉलक्विन ब्लॅकवूड यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 1968मध्ये. आणि नंतरचे महत्त्वाचे व्यक्ती आहेत मित्रांनो ज्यांचे आजच्या दिवशी निधन झालेलं आहे, चौधरी चरण सिंग, भारताचे पाचवे पंतप्रधान असलेले चौधरी चरण सिंग यांचं देखील आजच्या दिवशी निधन झालेलं आहे 2001मध्ये. तर मित्रांनो, हे झालेत आजच्या दिवसाचे दिनविशेष. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये.